Good evening everyone. आणि भरपूर दिवस झाले माझा काहीतरी असा घरगुती ब्लॉग आलाच नाही आणि खूप दिवस झाले अशी फेस टू फेस बोललीसुद्धा नाही. तर बरेच दिवस झाले अमरावतीला होती, त्यानंतर कणकवलीला आली आणि साफसफाईमध्ये कामाच्या याच्यात गोंधळात थोडीशी ब्लॉग ब्लॉगिंग वगैरे थोडा दिवस बंदच होतं. सो आमच्या कणकवलीमध्ये नुकतंच आता नऊ तारखेपासूनच parytan mahotsav सुरू झालेला आहे. सो मी दोन तीन दिवस झाले सारखी चालली आहे. तर आजचा शेवटचा दिवस आहे याचा पर्यटन महोत्सवचा. सो मी आज जाणार, तर तुम्हाला आज पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवणार parytan mahotsav आमच्या कणकवलीचा. तसं दरवर्षीच दाखवते पण यावर्षी पण दाखवते. सो आजचा शेवटचा दिवस आहे. सो म्हटलं चला आज शेवटचा एक अजून ब्लॉग बनवा पर्यटन महोत्सवचा दोन हजार पंचवीसचा. सो थोड्या वेळात जाऊ तर तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच. तोपर्यंत काल पट्टी बांधून मागितली मागितली श्रेयांशनं. आता फायटिंग खेळणार आहे, कराटे, त्याला कराटे झालाय, कराटे चॅम्पियन.
कमॉन.
बाबा हे नको बाबा.
मग मलाच मारतो.
डोक्याला चिंदी बांधून घेतली.
दिशुम दिशुम आ दिशुम आ
बाबा पडले. श्रेयांश श्रेयांश श्रेय, बापरे थकला श्रेयांश, थकला बापरे. हल काय और बॉडी आली बॉडी. या काय मस्त दिसू राहिला Shreyansh. Wow wow, Hulk Hulk Shreyansh.
Kulandi मार.
त्यांना माहिती आहे का तो फिरला फ्लिप मारली पाहिजे बा, हे बा, हे बा. म्हणजे जसं याचे
वाव, कुलांडी मार, कुलांडी आता एक मार ना.
लागन जाऊ दे, खाली हे नाही आहे, गादी नाही.
काय झालं? आज काय होतं? मार कुलांडी मार. कमॉन कुलांडी.
पॅन्ट वरत का थोडा. गुड इव्हिनिंग गाईज. आणि आता वाजले आहे रात्रीचे साडेनऊ आणि आता आम्ही जात आहे पर्यटन महोत्सवला. तर इकडे हितेश एकदम क्यूट आणि एकदम हँडसम दिसत आहे. आमचा श्रेयांश पण असा क्यूट आणि हँडसम दिसत आहे, कारण की दोघं आपले क ऑलमोस्ट हँडसम आहे. आणि I am also good looking girl, <laughs> girl नाही उमन उमनी. आणि आता जात आहे पर्यटन महोत्सवला.
असं कर, असं असंच करत जसं आपल्याला असं
सो चला let's go. आणि तिथं जाऊन तुम्हाला दाखवते आजचा माहोल. आजचा शेवटचा दिवस आहे पर्यटन महोत्सवचा. आणि चला let's go, bye bye, भेटूया लवकर.
असंच करतो. Bye bye.
तर दोन हजार पंचवीसचा आमचा parytan mahotsav आहे, शेवटचा दिवस. आणि बघू शकता कसं आमची kankvali आज नटलेली आहे पर्यटन महोत्सवच्या याच्या कार्यक्रमानिमित्त. इकडे छान मेला लागलेला आहे.
आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे पर्यटन महोत्सवमध्ये खूप जास्त गर्दी होती आणि सिंगर पण खूप छान आलेले होते, त्याच्यामुळे पण भरपूर गर्दी होती. इथे बघू शकता तुम्ही किती सारे शॉप्स लागले होते वेगवेगळ्या शॉपिंग करायसाठी, जसं ज्वेलरी वगैरे, त्यानंतर कर्टन्स, त्यानंतर हे सोफा सेटचे कवर्स वगैरे भरपूर असं घेण्यासारखं होतं विकत तुम्ही. आणि खाण्यासाठी पण भरपूर स्टॉल होते, भरपूर भरपूर, आणि ज्वेलरीचे पण भरपूर शॉप्स होते, बघू शकता तुम्ही. तर इथे माझं मोस्ट फेवरेट सेवन हेवनचं पण एक पेंडाल होतं, बघू शकता तुम्ही खाण्यापिण्याचं. हाय श्रेयू, हाय
आणायला पहिले बसला तो स्वतः बसला.
हाय कर. हा उतर आता, उतर, झाले आता ड्राईव्ह झाली तुझी. इकडे सेल्फी पॉइंट्स आहे, हे छोट्या छोट्या गाड्या आहे लहान मुलांना.
Shreyas, come on come on.
इथे हा ट्रकसुद्धा बनवला होता आणि यात तुम्ही बसून मस्त फोटो काढू शकता किंवा लहान मुलाला याच्यात बसून छानपैकी फोटोशूट वगैरे करू शकता. तर सुंदर असा ट्रक बनवला होता, खूप सुंदर वाटत होता. कोणते कितीची आहे बॉटल? शंभर. आ छोटी.
तर कोण नाचतच नाही.
कह सकूं मैं तुमको कहे बिना समझ लो तुम शायद शायद मेरे ख्याल में तुम एक दिन मिलो मुझे कहीं पे तुम शायद।
उठा सवार मैं तेरी चुनरिया लहराई, जीना जीना रे उड़ा गुलाल मैं तेरी चुनरिया।
सोहळ्यासाठी आहे, ज्याने कोकणच्या सर्वांगीण उन्नतीचा महाअध्याय निर्माण केला आणि या जिल्ह्याच्या पर्यटन, रोजगार, कला, संस्कृतीनं या महाराष्ट्राची माती समृद्ध केली आणि त्याचबरोबर समाजातील शेवटच्या घटकापर्यंत रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे प्रेरणास्थान सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब यांचे एका जोरदार टाळ्याने स्वागत करूया आजच्या समारोप सोहळ्याच्या निमित्तानं. आणि मी सन्माननीय समीरजी नलावडे आणि सन्माननीय बंडूजी अरणे यांना विनंती करतो की आजच्या सुंदर अशा महोत्सवाचं आज या ठिकाणी ज्यांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शन, आशीर्वाद ज्यांचा आहे आणि एकूणच ऊर्जा या संपूर्ण चार दिवसासाठी लागते आहे, ते या महोत्सवाचे प्रेरणास्थान सन्माननीय खासदार नारायणरावजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीनं एक ऊर्जा प्राप्त झालेली आहे. आणि म्हणूनच तमाम रसिकांच्या वतीनं आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं खूप खूप सदिच्छा. त्याचबरोबर ज्यांच्या उपस्थितीमध्ये या महोत्सवाचं उद्घाटन झालं.
तर इथे बघू शकता तुम्ही, भरपूर खाण्याचे पण स्टॉल होते. Spring potato, sweet corn plus dosa, Davangere dosa, भरपूर असे स्टॉल होते. यामी तोही दाखवते असं असं. काय खाते शिव? मंचुरियन. पोट खराब झालं तर माहित नाही.